नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे ती वाळवणीची रेसिपी आहे, उन्हाळा स्पेशल रेसिपी आहे. आज आपण भाताचे सांडगे करणार आहोत. मोठा पाऊस पडायला लागला की आपल्याला वाटतं की काहीतरी तळलेलं कुरकुरीत खाऊ म्हणून, तर हे सांडगे आहेत ना तर तुम्ही तळून खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. भाताचे सांडगे बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप तांदूळ घेतलेले आहेत. माझे गावचेच तांदूळ आहेत, त्यांना एक दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि तांदूळ स्वच्छ धुवून झाले की त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि कुकरला आपल्याला शिजवून घ्यायचे. ज्या कपाने मी तांदूळ घेतले ते त्याच कपाने मी तीन कप पाणी घातलेलं आहे. आणि आपण आपला रोजच्या जेवणाचा कुकर लावणार ना त्याच्यामध्ये याला शिजवून घ्यायचं. आपला भात तयार झालेला आहे. थंड झाला ना की मग आपण त्याचे सांडगे घालायचे. त्याच्यात आपण अजून इतर साहित्य घालणार आहोत. आपला भात चांगला थंड झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता इतर साहित्य घालणार आहोत. इथे मी पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांना तुम्ही ठेचा करून तरी घालायचे, नाही तर एकदम बारीक कापून तरी घालायचे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालायची. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण ही तिखटवाली मिरची नाही आहे म्हणून मी जरा जास्तच घातलेली आहे. अर्ध्या चमच्यापेक्षा थोडं कमी जिरं आणि एक चमच्यापेक्षा थोडे कमी असे सफेदवाले तीळ, पाव चमचा कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी. आपण याच्यामध्ये मीठ तर पहिलंच घातलेलं आहे आणि सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्याच्यानंतर ह्याला आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर मीठ टाकून जर भात शिजवला नाहीत ना तर मग आता याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घालूनच भात करायचा म्हणजे चांगलं मीठ लागतं आणि भात असा मऊसूत करायचा. असं आपल्याला एक जीव असं करून घ्यायचं आहे. त्याला एक दोन ते तीन थेंब असं आपल्याला तेल लावून घ्यायचं, जास्त लावायचं नाही, थोडंसं तसं पुसट पुसट लावायचं. तुम्ही हे प्लॅस्टिकवर घातलेत ना तरी पण चालेल. आणि तुम्हाला जेवढे मोठे करायचे असतील, छोटे करायचे असतील तेवढे सांडगे करायचे. पावसातून काहीतरी कुरकुरीत खाल्लं पाहिजे असं आपलं मन होतं ना, तेव्हा हे सांडगे आहेत ते तळून खायचे, खूप छान लागतात. नक्की करून बघा. लहान मोठे केवढ्याही आकाराचे तुम्ही करू शकता. असे एक एक चिमटी मारायची, असे एकसाथ घेतलेत ना तर तुम्ही असे पण सोडू शकता. नक्की तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये असे भाताचे सांडगे करून बघा. उरलेल्या भाताचे पण ते आपल्याला बनवता येतात. तुम्ही हे कलरवाले पण सांडगे बनवू शकता. भात शिजवताना बिटाचा बिटाचा किस घातला तरी चालेल किंवा रस घातला ना बिटाचा तरी पण चालेल. तुम्हाला जर किस आवडत असेल तर किस घालायचा, नाही तर मग रस घालायचा. आता माझ्याकडे तेवढे साहित्य नाही आहे म्हणून मी तुम्हाला दाखवले नाही, तर दाखवले असते कलर कलरवाले कसे करायचे. नॅचरल कलर, पालकचे केले तर हिरवा कलर येणार, पिवळ्या कलरसाठी हळद हळदीचा वापर करायचा. टोमॅटोचे पण सांडगे तुम्ही करू शकता.
अशा प्रकारे आपले सर्व सांडगे आहेत ते घालून झालेले आहेत. अशीच ताटं उचलायची आणि उन्हामध्ये ठेवायची. तुमचे जर भरपूरच असतील तर तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीवर घातले तरी पण चालतील. आपले सांडगे आहेत ना ते मी चार दिवस सुकवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही कसे मस्त असे सुकले आहेत ते. एकदम मी छोटे छोटे केलेले आहेत, सुकल्याच्या नंतर ते अजूनच छोटे झालेले आहेत. असे छोटे छोटे करायचे म्हणजे काय होतं, तळताना ना तेल थोडं जरा कमी असलं ना तरी पण ते चांगले फुलल्या जातात. त्यांना आपण आता तळून बघूया. तेल आपलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि आपले हे सांडगे आहेत ना ते तळायला घालायचे. बघू शकता तुम्ही कसे मस्त असे फुलतायत ते. मस्त धो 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 पाऊस पडतो ना, त्या पावसातून असे तळायचे. मस्त कुरकुरीत खाण्यासाठी आपले सांडगे तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही आपल्या तिप्पट असे सांडगे फुललेले आहेत. थोडी मी मिरची घातलेली आहे कारण तिखट तिखटच खूप छान लागतात. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.